नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक कर्जमाफीवरून विरोधक आक्रमक, केंद्राकडून विशेष पॅकेज आणून पेरणीपूर्वी कर्जमाफीची मागणी. तूर खरेदीत वाढ, 2.5 लाख क्विंटलचा टप्पा पार. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाने भाजीपाला पिकांचे नुकसान. सोलापुरातील सांगोला तालुक्यात भूकंपाचे धक्के, राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राची माहिती. सांगली जिल्ह्यात पाणी टंचाईची झळ. खानदेशात ढगाळ वातावरण कायम. गहू, कांदा, हरभरा, आंबा, काजू पिकाचे वादळी पावसाने नुकसान. राज्यात आणखी पावसाची शक्यता. मराठवाड्यातील 140 प्रकल्पातील पाणीसाठा जोत्याखाली. कर्जमाफी, शेतीमालाला भाव दिला नाही, महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करण्याचा इशारा. कोल्हापुरात शक्तीपीठ महामार्गाविरोधात एल्गार. सांगलीतील शेतकऱ्यांचा राज्यपाल, मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे सवाल. ट्रिपल इंजिन सरकारमध्ये पत असेल तर शेतकऱ्यांसाठी पॅकेज आणा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. बीड जिल्ह्यामधील कुप्रवृत्ती ठेचणार, अजित पवार. कृषी अधिकाऱ्यांनी संबंधित कंपनीची तपासणी टाळली, आमदार सुरेश धस यांचे गंभीर आरोप. कारखान्याचा गाळप हंगाम आटोपला. अहिल्यानगर विभागात 1 कोटी 13 लाख टन ऊसाचे गाळप. गुणवत्तापूर्ण बियाणे, खते, कीटकनाशकांचा पुरवठा करा, कृषीमंत्री कोकाटे. पाणी टंचाई निवारण्यासाठी परभणी जिल्ह्यात जूनपर्यंत 3.84 कोटी खर्च अपेक्षित. GR निघून 5 दिवस झाले तरी अद्याप शेतकऱ्यांना विमा परतावा मिळाला नाही. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.